सर, आपल्या कंपनीच्या संचालक मंडळाचं कामकाज, त्यांचे अधिकार व जबाबदाऱ्या यांचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं?
आता सुरुवातीलाच आम्ही पाचच डायरेक्टर आमचे नेमलेले आहेत आणि शेतकरी सगळे आहेत. तर याच्यातलं जे आहे वेळोवेळी त्यांना ज्या काही आम्ही वेगवेगळे प्रदर्शन अटेंड केले आहेत किंवा प्रत्येक ठिकाणी त्यांना घेऊन गेलो आणि वेळोवेळी त्यांच्या मीटिंग्स घेऊन त्यांना ह्या सगळ्या योजनेबद्दल आणि प्रक्रियेबद्दल माहिती देत गेलो, जेणेकरून मग ते इतर शेतकऱ्यांबरोबर संवाद साधतात आणि मग तशा पद्धतीने आम्ही त्यांना असं फार मोठं ट्रेनिंग नाही, पण स्मार्ट अंतर्गत ऑलरेडी ते बरेच ट्रेनिंग्स घेत आहेत डायरेक्टर्सचे, कंपल्सरी केलेलं आहे. स्मार्ट योजनेमध्ये खूपच गोष्टी फायदेशीर आहेत, हे ट्रेनिंगसुद्धा देत आहेत. फायनान्शियल मॅनेजमेंटबद्दलही काल परवाच मोठं ट्रेनिंग सेशन झालं, कंपनी ॲक्ट्सबद्दलचे सगळ्या नियमावली असं. तर ह्या पद्धतीने प्रत्येक डायरेक्टरला म्हणजे माझं काम ते जे आहे, तुम्ही जे म्हटले, मी पण याच्यातला काही फार एक्सपर्ट नाही, मी एक डॉक्टर आहे, परंतु ह्या योजनेमुळे आम्हाला या गोष्टी आपोआपच मिळत आहेत. आणि पीक त्यांच्या स्मार्ट योजनेमध्ये इतक्या गोष्टी आहेत की जे काही आपण मुख्य पीक निवडतो आहे त्याच्यासाठी ट्रेनिंग्स, सहली राज्यांतर्गत बाहेर आणि काही शेतकऱ्यांना तर इंटरनॅशनल लेवलला परदेशातसुद्धा ते ट्रेनिंगला आणि सहलीला घेऊन जाणार आहेत. तर या माध्यमातून आता श शासनाने आता गिअर बदललेला आहे, आता आपल्याला गिअर बदलायचा आहे. शासनाने खूप चांगल्या पद्धतीने ह्या योजना आता आणलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींवर आपण नक्कीच या माध्यमातून मात करू शकू. आणि हे सगळे ट्रेनिंग्स किंवा जे आहेत, फक्त तिथं त्या ट्रेनिंग्सला एक अभ्यासपूर्व जे काही ज्यांची ज्या शेतकऱ्यांची कुवत आहे अशा शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा शेती सहली ज्या मी पूर्वीच्या बघितल्या आहेत, ह्या बऱ्याच वेळा त्या तिथं नावाला तिथपर्यंत जायचं आणि बऱ्याच वेळा आजूबाजूच्या धार्मिक स्थळांमध्येच आपण वेळ घालवतो किंवा पर्यटन स्थळात वेळ घालवतो. हे पर्यटन नसता पर्यटनच आहे, पण हे शेतीच्या शिकण्यासाठीचं पर्यटन म्हणून त्याच्याकडे बघा. आणि जर तसं केलं तर खूप चांगल्या शेतकरी उत्पादक कंपन्या, मोठे मोठे शेती पूरक उद्योग सुरू होत आहेत आणि त्याचा त्याचा अभ्यास करून मग आपण आपल्या याच्यासाठी केलं पाहिजे. तर याच्यासाठी सगळ्यांचीच इन्व्हॉल्वमेंट मात्र आवश्यक आहे, नाही तर एकाच व्यक्तीने सगळं करायचं असं जर केलं तर ते पुढे जाणार नाही. कारण याचा आवाकानंतर आता हे सुद्धा मोठं चॅलेंज आहे. हा एक मी नेहमीच आपल्याला सांगत असतो की आर्थिक नियोजनामध्ये आम्हालाही बऱ्याच अडचणी येत आहेत आता, पण हळूहळू आम्ही गावातल्याच काही मुलांना आपल्याकडे ट्रेनिंगला पाठवून किंवा काही ठिकाणी ट्रेनिंग पाठवून तिथंच त्यांना एक रोजगार पण मिळेल आणि ही मॅनेजमेंट पण सोपी होईल, अशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे.
Yes sir.
कारण खेड्यामध्ये एक्सपर्ट जे आहे, हे जे काही आता आर्थिक नियोजन जे आता टॅली सॉफ्टवेअरमध्ये सगळं आलं पाहिजे, हे कंपल्सरी केलेलं आहे आणि ते आवश्यक आहे पारदर्शकतेसाठी. मग ते सगळं वापरता येणं खेड्यामध्ये त्या पद्धतीची मॅनपॉवर उपलब्ध करून देणं. तर आ आज कॉम्प्युटर आणि सॉफ्टवेअर वापरणं शेतकऱ्याच्या मुलालाही जमायला लागलेलं आहे. फक्त त्याला जर आपण चांगल्या ठिकाणी थोडं ट्रेनिंग दिलं तर नक्कीच ती पण मॅनपॉवर आपल्याकडे सहज उपलब्ध होणार आहे.